नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
जर तुम्हाला आमचे CITYNEWS चॅनेल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचे चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. वंचीत बहुजन आघाडीचे उमेदवार गुणवंत देवपारे लोकसभा निवडणूक लढवत आहेत. पंचवीस मार्च रोजी ते आपलं नामांकन दाखल करतायत. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देऊन खासदार अडसुळांवर त्यांनी आरोप केले. अमरावतीतील खासदार आमदारांनी कोणतंच काम केलं नाही, आपल्याला निवडून दिल्यास अमरावतीचा विकास करू असं गुणवंत देवपारे म्हणाले आहेत. आपल्याला कोणी प्रतिस्पर्धी नसल्याचंही त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली. पंचवीस मार्चला आपण नामांकन दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गाडगेनगर येथील श्री गाडगेबाबांच्या मंदिरात महाराजांना हारार्पण करून आपण नामांकन दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या समवेत उज्ज्वल आंबेडकर ह्या राहणार आहेत.
आमचा कार्यकर्ता सक्रिय झालेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून कामं चालू आहेत. मतदार याद्या सुद्धा आमच्या तालुक्यामधून तालुक्यामध्ये पोहोचून गावखेड्यापर्यंत पोहोचून राहिल्या. वॉर रूम सुद्धा सज्ज आहे. पण अमरावती शहरामध्ये गुणवंत देवपारे लढतील की नाही लढतील अशी काही चुलबुल चालू आहे. त्यामुळे माझ्या पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, गुणवंत देवपारे कुठेही समोर गेला तर कधी मागे येत नाही. आणि आमचे आदरणीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्राची निवडणूक होत आहे. विरोधक आपापल्या पद्धतीने प्रचार करत असतात. आज ते करतील, उद्या मलाही करता येईल. ही रणनीती
पत्रकार परिषदेत त्यांनी आरोप केला की अडसूळ खासदार झाल्यापासून अमरावतीत कोणतंही काम झालं नाही. इंडिया बुल्सला पाणी दिलं त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. खासदारांनी व आमदारांनी काहीही केलं नाही असा आरोप गुणवंत देवपारे यांनी केला.
सारखं करावं लागेल, डेव्हलपमेंटचे विषय घेऊन आम्हाला करावं लागेल. निव्वळ लोकांना मूर्ख बनवून कुठल्या तरी पद्धतीने मग आम्ही तुमच्यामध्ये आहोत, तुम्ही आम्हाला निवडून द्या, पुन्हा दलालीचे रस्ते मोकळे करा, याने काही जिल्ह्याचं डेव्हलपमेंट होणार नाही. मलाही तेच करता आलं असतं का आणखी दोन चार किलो हळद बनवा, हळद बोलवा आणि पुन्हा मी जायचं घरच्या बाईला, तर बाई म्हटलं तर बाईने टीका लावता येतं, मला त्या गोष्टी करता येणार नाही आणि त्याने काही राजकारण होणार नाही. किराणाही मला वाटता येत नाही, कारण मला लोकांना स्वाभिमान सांगायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना संविधानिक अधिकार दिलेला आहे स्वाभिमानाचा. तो जर दिला नसता तर तुम्हाला मला इथं बसता आलं नसतं.
पण स्वाभिमान विकल्या जाते ना, स्वाभिमान विकल्या जाते, याचं काय सांगा मला तुम्ही?
आता स्वाभिमान विकल्या जाते कसला,
देवपारे साहेब, तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करून राहिले, बाबासाहेबांनी म्हटलं की स्वाभिमान विकल्या जाऊ नये, याचं उत्तर द्या.
मी माझ्याबद्दल बोलतो, मी माझ्याबद्दल बोलतो.
स्वाभिमान विकल्या जाऊ राहिलं बाबासाहेबांचं, याचं उत्तर द्या.
बघा, हा लोकांचा नासमजपणा आहे, त्यांना बिचाऱ्यांना चळवळ समजली नाही. त्यांच्या ज्या अल्पशा गरजा असतात त्यांना असं वाटतं की चला मला काहीतरी मिळते आम्ही करावं, ते स्वाभिमान विकतात मी असं म्हणत नाही. आता यावेळी जनता सुज्ञ झालेली आहे.
अमरावतीमध्ये दोन रुग्णालये आहेत, परंतु त्यांची अत्यंत दुरावस्था आहे. पार्सलला निवडून द्याल तर ते अमरावतीचा विचार काय करणार? इथे रोजगार असता तर देवपारे नागपूरला कशाला गेले असते, असाही सवाल त्यांनी केला. आपण काम बाहेर करत असलो तरी विचार अमरावतीचाच करतो याची ग्वाही त्यांनी पत्रकार परिषदेतून दिली. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले. डॉक्टर राजेंद्र गवई यांनी देवपारे यांना समर्थन दिलं याबद्दल प्रश्न केला असता वंचित आघाडीला राजेंद्र गवई यांनी समर्थन अतिशय विचारपूर्वक दिलंय असं ते म्हणाले. निवडून दिल्यास आपण अमरावतीचा विकास करू, मला प्रतिस्पर्धीच नाही असं ठामपणे त्यांनी सांगितलं.
राणांना पाठिंबा दिला, नवनीत राणांना बसपाचा उमेदवार जाहीर होणार आहे, कारण त्यांनी आताच थोड्या वेळाआधी सांगितलं की चाळीस बसपा आणि चार सपा असं त्यांचं आताच आलेलं आहे. आणि आता तुम्ही आता वेगळे आहे, म्हणजे हा राखीव मतदारसंघ ज्यांच्यासाठी आहे त्यांचं मताचं विभाजन होऊन फायदा दुसऱ्याला नाही होणार का?
नाही, गवई साहेबांनी जे भूमिका घेतलेली आहे फार चांगली भूमिका घेतलेली आहे, मी त्यांचं स्वागत करतो, कारण त्यांनी जे भूमिका घेतली आहे ती माझ्यासाठी घेतलेली आहे.
हा गौप्यस्फोट आहे का तुमचा? हा गौप्यस्फोट आहे का तुमचा?
आता तुम्ही काही समजा, हे साधी गोष्ट आहे.
म्हणजे ते राणांकडे गेले
गवई साहेबांनी जे भूमिका राणा म्हणजे जे कोणाला पाठिंबा त्यांनी दिला तो माझ्या सपोर्टसाठी आहे, हे तुम्हाला रिझल्ट सांगा.
ते थोडं पटवून द्या ना मतदारांना.
नाही, ते बाकी पटवत नाही, बाकी तुम्ही पटवून घ्या.
तुम्ही जर गौप्यस्फोट करून आले तर पटवून द्यायला पाहिजे ना. तुम्ही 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 पटवून द्या ना की.
गवई साहेबांनी फार चांगली भूमिका घेतलेली आहे, त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत करतो. पहिली तर भूमिका त्यांनी तिकडे जाऊन
जाऊ नये.
जायला पाहिजे, आम्ही स्वागत करतो म्हटलं तर जाऊ नये असं म्हणजे प्रश्नच नाही, कारण त्यांना त्याची जाण होती की ते उभे राहिले तरी पाच सहा हजाराच्या वर जाणार नाही, पाच सहा हजाराच्या वर जाणार नाही. आणि तिकडे गेल्यानंतर मग देवपारेला आपण ते पाच सहा हजार घेऊन आपण पुन्हा डिवाइड केल्यापेक्षा आपण स्वतः एक म्हणून कोणाच्या पाठीशी उभं राहावं आणि देवपाऱ्यांना मैदान मोकळं करून द्यावं, ही भूमिका त्यांची चांगली आहे.
म्हणजे त्यांना मिळणारे पाच सहा हजार मतं तुम्हाला मिळतात.
तेही मिळतील मला, प्लस होतील माझे.
नहीं, एक एक आप समझ लीजिए कि एक लेडी गवर्नर।
गुणवंत देवपारे अमरावती लोकसभेचा उमेदवार, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझी उमेदवारी घोषित केली आणि पंचवीस तारखेला संत गाडगे महाराज मंदिर गाडगेनगर या ठिकाणी हारार्पण करून रितसर फॉर्म भरण्याची तयारी केलेली आहे. आणि माझ्यासोबत आदरणीय प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर ह्या फॉर्म भरण्याकरिता असतील. मोठ्या संख्येने जनसमुदाय असेल. माझी अमरावतीतील तमाम जनतेला, मतदात्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल आणि प्रचंड मताधिक्याने मला निवडून द्याल आणि अमरावती जिल्ह्याची सेवा करण्याची मला संधी द्याल. अनेक अमरावती जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, शेतकऱ्याचा असेल, शेतमजुराचा असेल. या ठिकाणी ग्रॅज्युएशन केल्यानंतरसुद्धा दहा हजार रुपयाची युवकांना रोजगार मिळत नाही, नोकरी मिळत नाही. आरोग्याचे जे केंद्र आहेत ते सुद्धा डेव्हलप नाहीत. युवक युवतीचे प्रॉब्लेम आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलाला सन्मानानं जगता आलं पाहिजे, त्याकरता शेतीवर आधारित इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. अशा अनेक भूमिका बजावण्यासाठी आपण अमरावती जिल्ह्यातील मतदाता माझ्यासोबत राहाल ही आपल्याला सर्वांना मी विनंती करतो.
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात आष्टा गावामध्ये वर्धा नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या अठरा वर्षांच्या मुलाचा बुडून मृत्यू झाला. आपल्या मित्रासोबत तो पोहायला गेला होता. पोहणं येत नसतानाही त्याने खोल पाण्यात उडी घेतली. या घटनेने धुलिवंदनाच्या सणाला गालबोट लागलं. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील आष्टा गावात वर्धा नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या आठ युवकांपैकी एकाचा रंगपंचमीच्या दिवशी गुरुवारी बुडून मृत्यू झाला. विशाल गणेश उईके असं या अठरा वर्षाच्या मुलाचं नाव असून तो निंबोली येथील राहणारा आहे. मंगरूळ दस्तगीर ठाण्याचे POLICE निरीक्षक एस के आडे यांनी याबाबत माहिती दिली. दुपारी साडेबारा ते एकच्या सुमाराला हे आठही जण रंग खेळल्यानंतर पोहण्यासाठी गेले. रंग खेळल्यानंतर निंबोली गावातील आठही मुले आष्टा गावातील नदी पात्रात आंघोळी करता आले होते. त्यापैकी पोहता येत नसलेला विशाल उईके याने खोल पाण्यात उडी घेतल्यामुळे तो बुडाला. त्याच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आलं नाही. ग्रामस्थ व पोलिसांच्या मदतीने विशालचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. या अपघातात एका जणाचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर दुचाकीवरील दुसरा जखमी झालाय. बडनेराहून अमरावतीला येत असताना जुन्या बायपासवर हा अपघात घडला. जुना बायपास मार्गावर गुरुवारी रात्री आठ वाजता भीषण अपघात झाला. यामध्ये कवरनगर येथे राहणाऱ्या चौतीस वर्षीय कुमार पालीराम बजाजचा जागीच मृत्यू झाला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कवरनगर येथे राहणारे रोहित शिवाजी हरवाणी व कुमार पालीराम बजाज हे दोघेही बडनेराहून अमरावतीकडे येत होते. दुचाकी Activa A four nine two two क्रमांकाच्या ऍक्टिवाने ते जुन्या बायपासवरून येत असताना जुन्या POLICE चौकीनजीक हा अपघात झाला. गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी खड्ड्यात पडली. तेथील दगडावर कुमारचं डोकं आपटल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर रोहित शिवाजी हरवाणी हा गंभीर जखमी झाला. राजापेठ पोलिसांनी येथे ताबडतोब पोहोचून रोहित हरवाणीला रुग्णालयात दाखल केलं. शुक्रवारी अमरावती शहराला पाणी पुरवठा झाला नाही, त्यामुळे शहरात पाण्यासाठी हाहाकार माजला. उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याच्या तुटवड्याने नागरिकांना त्राहिमाम केलंय. हबीबनगर येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जलवाहिनी फुटली असून ती दुरुस्त होईपर्यंत शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. हबीबनगर येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन फुटली, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा अपव्यय तर सुरूच आहे, याशिवाय शहर देखील तहानलेलं राहिलं आहे. जलदिनाच्या दिवशीच शहरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागलं.
हबीबनगर येथील पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याचा अपव्यय झाला आहे. काही दिवसांपूर्वी देखील ही पाईपलाईन फुटली होती. दर महिन्याला येथे पाईपलाईन फुटून अशा प्रकारे पाण्याचा अपव्यय होतो व शहरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. आधीच एक दिवसाआड पाणी पुरवठा असल्यामुळे ज्या दिवशी नळ यायचे त्या दिवशी पाण्याचा पुरवठा न झाल्यास चार दिवसाची नळाची सुट्टी होते, तेव्हा नजीकच्या हापशांवर शहरवासियांची गर्दी होते.
घर में गए को डायरेक्ट ही भाई उनका आ गया वो आगे जाने अरे ऐसे बाप हाँ बोट के नीचे से आ रहा ये ऊपर गया तो ये भी ऊपर है यार. ये देखो हवा भी भी उतरा, ये देखना उतरा अभी भी.
लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन दाखल करणं सुरू आहे. एकोणीस मार्च पासून उमेदवारी अर्ज उचलण्याला सुरुवात झाली आहे. बावीस मार्च पर्यंत एकूण एकोणऐंशी उमेदवारांनी एकशे एकोणसत्तर अर्जांची उचल केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकोणीस मार्च पासून नामांकन अर्ज उचलायला सुरुवात झाली आहे. एकोणीस मार्चला पस्तीस उमेदवारांनी एकोणसत्तर अर्ज उचलले, तर वीस मार्चला सतरा उमेदवारांनी बेचाळीस अर्ज उचलले. बावीस मार्च रोजी सत्तावीस उमेदवारांनी अठ्ठावन्न अर्जांची उचल केली असून एकूण एकोणऐंशी उमेदवारांनी शुक्रवारी तीन वाजेपर्यंत एकशे एकोणसत्तर अर्जांची उचल केली आहे. वीस मार्चला नवनीत राणांसह तीन अपक्षांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर बावीस मार्च रोजी राहुल मोहोळ या एका अपक्ष उमेदवाराने आपलं नामांकन दाखल केलं आहे. शहरामध्ये वीज वितरणासाठी भूमिगत केबल टाकले जाणार आहेत, परंतु ते कितपत सुरक्षित आहेत याविषयी शंका घेतली जाते. भूमिगत केबल असलेला विजेचा खांब पेटला, तसंच केबलही जळाल्या. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालाय. शहरामध्ये अंडरग्राऊंड केबल टाकले जात आहे. वीज वितरणतर्फे अंडरग्राऊंड केबल करून नागरिकांना विजेचा पुरवठा केला जाणार आहे, परंतु अंडरग्राऊंड केबल टाकल्यास कशी दुर्घटना होऊ शकते याचं ताजं उदाहरण पाहायला मिळालं. रोवलेल्या खांबाच्या खालून धूर निघू लागला. पाहता पाहता या धुराने उग्र रूप धारण केलं आणि पूर्ण खांबानेच पेट घेतला. विजेच्या खांबाने पेट घेऊन तेथील तारा जळाल्या. आतिषबाजीप्रमाणे विजेच्या तारा जळू लागल्या. याशिवाय भूमिगत असलेल्या केबलला देखील आग लागली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु भूमिगत केबलची जर अशी अवस्था असेल तर त्यापेक्षा जे आहे तेच बरं.
सतरा वर्षाची तरुणी आपल्या आईसोबत जात असताना आरोपीने असभ्य वर्तन केल्याची तक्रार या तरुणीने राजापेठ पोलिसांकडे केली आहे. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. आपण आपल्या आईसोबत जात असताना दस्तूरनगर येथे राहणाऱ्या मनोज परमानंद दारा याने आपले टी शर्ट पकडून आपल्यासोबत असभ्य वर्तन केल्याची तक्रार सतरा वर्षीय तरुणीने केली आहे. राजापेठ पोलिसांकडे ही तक्रार करण्यात आली असून तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी मनोज दारा याच्या विरुद्ध तीनशे चौपन्न अ पाचशे चार कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपी फरार आहे. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजेची ही घटना आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुकळी गुरव येथे परमहंस परशुराम महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानिमित्त येथे भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. तुकाराम बीजेला शोभायात्रा काढण्यात आली. सर्व धर्मीय गावकरी गेल्या बावीस वर्षांपासून हा उत्सव साजरा करत आहेत. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुकळी गुरव या गावात गेल्या एकोणीसशे एक्कावन्न सालापासून होळी पेटत नाही. त्याचप्रमाणे धुलिवंदन सुद्धा खेळलं जात नाही. श्री संत परमहंस परशुराम महाराज यांची पुण्यतिथी गेल्या बावीस वर्षांपासून साजरी करण्यात येते आहे. पुण्यतिथीनिमित्त भागवत सप्ताह उत्सव गावात साजरा करण्यात आला. तुकाराम बीज या दिवशी त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. भागवत सप्ताहाच्या सातव्या दिवशी श्री संत परमहंस परशुराम महाराज यांच्या मंदिरात होम हवन करण्यात आलं. सर्वधर्मीय गावकऱ्यांनी एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रा महोत्सव साजरा केला. होळीचे दोन दिवस गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तुकाराम बीजेच्या दिवशी गावातून पालखी शोभायात्रा काढण्यात आली. मोठ्या संख्येनं भाविक या पालखी शोभायात्रेत सहभागी झाले. महिला पुरुषांनी फेटे बांधून या पालखी शोभायात्रेत सहभाग घेतला. परमहंस परशुराम महाराज गावाचे श्रद्धास्थान असून त्यांनी आयुष्यभर सर्वधर्मीयांची सेवा केली. शोभायात्रेनंतर कीर्तन व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. मिरवणूक गावातून फिरत असताना दोन पायाचे व चार पायांचे घोडे देखील यामध्ये समाविष्ट होते. होळी आणि रंगपंचमी साजरी न करणारे सुकळी गुरव हे कदाचित राज्यातील एकमेव गाव असावे.
संत तुकाराम महाराजांची विठ्ठल भक्ती प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये आहे. संत तुकारामांची गाथा पाण्यावर तरंगली एवढी जाज्वल्य भक्ती त्यांची होती. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकारामांनी सदेह वैकुंठ गमन केलं. हा दिवस तुकाराम बीज म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन विठ्ठल मंदिरामध्ये करण्यात आलं. फाल्गुन वद्य द्वितीया ही तुकाराम बीज म्हणून साजरी केली जाते. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकारामांनी सदेह स्वर्गगमन केलं अशी मान्यता आहे. त्यानिमित्त तुकाराम बीजेचं आयोजन अंबागेट येथील विठ्ठल मंदिरात विदर्भ केसरी प्राध्यापक संजय तिरतकर यांच्या वतीने तुकाराम बीजेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
केला पुरुषार्थ पुरुषार्थ पुरुषार्थ.
बावीस मार्च हा जलदिन म्हणून साजरा केला जातो. पाणी हेच जीवन, पाणी वाचवा जीवन वाचवा असा संदेश जागतिक पाणी दिवसानिमित्त दिला जातोय. या संदर्भात अभियंता भवन येथे कार्यक्रम घेण्यात आला. बावीस मार्च हा जलदिन साजरा होतो आहे. पाणी वाचवा जीवन वाचवा असा संदेश देत रॅलीचं आयोजन शहरामध्ये करण्यात आलं. या रॅलीने शहरातील विविध मार्गांवरून भ्रमण केलं. त्यानंतर गाडगेनगर येथील अभियंता भवन येथे जलदिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. राज्य शासकीय निमशासकीय जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना समन्वय समितीचा मेळावा तेवीस मार्च रोजी घेण्यात येत आहे. किमान वेतन, पेन्शन योजना, अनुकंपा भरती, पदोन्नती आदी विविध मुद्द्यांवर या मेळाव्यात चर्चा केली जाणार आहे. अमरावती राज्य शासकीय निमशासकीय जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने तेवीस मार्च रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता S V Deshmukh memorial hall येथे मेळावा आयोजित करण्यात आला आहे. समन्वय समितीमध्ये समाविष्ट संघटनांनी कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध व शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याच्या दृष्टीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
राज्य शासकीय निमशासकीय जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटने समन्वय समितीचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आपले विचार मांडू इच्छितो की आमचा या सर्व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा उद्या मेळावा यश व्ही देशमुख बर्थडे हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. शासनाने आम्हाला अल्पसं वेतन देऊन किंवा मागील वेतन आयोगामध्ये आमच्यावर अन्याय करून जो अन्याय आमच्याकडे केलेला आहे त्या अन्यायाची दाद शासनाने आतापर्यंत दखल घेऊन त्याच्या प्रती शासन निर्णय काढलेला नाही. आमची पंचवीस टक्के पदं रिक्त क करून आमचा हा संवर्ग संपवण्याचा शासनाने घातलेला घाट, या अशा अनेक मुद्द्यांवर आम्ही उद्या त्या आमच्या सभागृहामध्ये चर्चा करणार आहोत. आणि शासनाने वेळीच आमचं जर ते प्रश्न निकाली काढला नाही तर इलेक्शन कालावधी संपल्यानंतर एक तीव्र आंदोलन छेडण्याचा मानस त्या ठिकाणी आम्ही आमचा निर्णय घेणार आहोत.
वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता CITYNEWS कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, अमरावती. आमचा फोन नंबर आहे नऊ चार शून्य तीन सहा दोन शून्य एक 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 आणि वेबसाईट आहे W W W dot city news dot net dot in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा अमरावतीचं नंबर वन चॅनेल, फक्त CITYNEWS. बातमी आमची, विश्वास तुमचा.